व्हिडिओ घे दीपक,
थांबा, ताई नाही, ताई नाही.
हो. दीपक लावा.
अरे
दीपक लावा. हे बूम घ्या. थांब रे, थांब थांब, पलीकडून ये. दीपक.
अरे बूम खाली घे ना.
ती लीड आता त्यांची मला वाटतं काही आणखी बूथवर त्यांचे जास्त आहे, त्याचं आता ते इव्हॅल्युएशन करतायत. 400-500 मतांनी आता ज्या पाटोद्याच्या मी गेले तिथे प्लस दाखवत आहे, पण सगळ्या बेरजेमध्ये काय येईल हे मला नाही सांगता येणार, तर प्लस मायनसच असेल.
मात्र एवढं एवढं काटेकोर पद्धतीने होईल का? का तर एवढी मोठं 15 लाख मतदान झालं होतं, मात्र आता ग्रामपंचायत मतदानमध्ये ज्या पद्धतीने हजार आणि शेकड्यामध्ये ज्या पद्धतीने हे गोळाबेरीज केली जाते, हे कसं चित्र नेमकं, हे कसं आहे?
कसं आहे तुम्हाला कळलं मी अगोदरच आहे.
हे धक्कादायक.
नाही, आता मला त्याच्यावर आत्ता टिप्पणी करणं जराच म्हणजे कळत नाही आहे की मला त्यातला एवढा अभ्यास नाही, मी त्याच्यामध्ये कायदेशीर सल्ला घेईन, पण मला विचारावं लागेल माझ्या बीड तालुक्यातील वगैरे बाकीच्या लोकांचं काउंटिंग कसं झालं, कारण मी त्यांच्याशी अजून भेटलेलं नाही.
मात्र लोकांना काय आव्हान असेल एकंदरीत? दोन्ही पद्धतीचे जे लोक आहेत सध्या या आतुरता आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात आक्रमक देखील असल्याचे पाहायला मिळत आहे.
लोकांना आव्हान आहे की आता ॲक्च्युली निवडणूक अशी झाली आहे की आता ह्याच्यामध्ये <laughs> कोणाला फार आनंद आहे असं ते गॅप नाही आहे, 2-4 हजार इकडे की 2-4 हजार तिकडे. त्याच्यामुळे लोकांना हेच आव्हान असेल की आपण सर्वांनी शांतता राखावी, एवढंच माझं विनंती आहे.
निवडणूक होईल असं वाटतं तुम्हाला?
नाही, मला नव्हतं वाटलं की अटीतटीची एवढी ही निवडणूक होईल. नक्कीच ही निवडणूक विचित्र पद्धतीने कठीण चालली होती, पण असं नाही की एकदम स्मूथ होती, हे मला वाटतं.
मात्र परंपरागत भाजपचा जो मतदारसंघ आहे आष्टी मतदारसंघ, त्या मतदारसंघामधून जी लीड पकडलेली होती, जी गणितं मानली जात होती,
त्या मतदारसंघातून एक 32-33 हजाराची लीड आहे. आता ते कॅल्क्युलेशन माझ्याकडे पूर्ण आले नाही आहे, तर त्या मतदारसंघामध्ये जी लीड होती ती 32-33 हजाराची आहे, ती आम्ही एक्सपेक्ट केली त्याच्यापेक्षा थोडी कमी.
काही काही ठिकाणी रिकाउंटिंग वगैरे मागणी केली का काय?
मी अजून ते बघूनच आले, आता काहीच केलं नाही याच्यातलं, केलं तर तुम्हाला कळेल.
Thank you, thank you, thank you, thank you.
Freeze झालाय.
कसं काय?